के बारे में बहुत बड़ा अपना हर दस साल में राइट हुआ है। यहाँ दो हज़ार तीन में हुआ है, दो हज़ार तेरह में हुआ है और सबसे बड़ा राइट हुआ है यहाँ. जब आप ये रूट मार्च के लिए यहाँ से जाएंगे, आपको जो मेन मेन पॉइंट है वो बता दिया जाएगा. आप वो पॉइंट ध्यान में रखना है. पोलीस स्टेशन अंतर्गत प्रॉपर गोरेगाव येथे आगामी सण उत्सव आणि लोकसभा निवडणूक अनुषंगाने रूट मार्च घेण्यात आला. रूट मार्च अंतर्गत रूट मार्चकरिता आणि सदर आपला बंदोबस्ताकरिता पोलीस स्टेशन गोरेगाव येथे भरपूर प्रमाणात बंदोबस्त आणि स्टाफ प्राप्त झालेला आहे. बंदोबस्तकरिता सशस्त्र पोलीस बल, आर पी एफचे जवान एकूण शहाण्णव, तसेच पोलीस स्टेशन आणि होमगार्ड असं भरपूर प्रमाणात स्टाफ प्राप्त झालेला आहे. त्या सर्व स्टाफची रूट मार्च घेण्यात आलेला आणि रूट मार्च करून जे प्रॉपर गोरेगाव एरिया आहे ते सर्व एरियाची माहिती बाहेर सर्व स्टाफला देण्यात आलेली आहे. आणि आज रोजी ह्या रूट मार्चच्या अनुषंगाने सर्व जनतेस मी एवढं आवाहन करू शकतो की आगामी सण उत्सवामध्ये कुणीही शांतता भंग करू नका. तसेच आगामी सण उत्सव आणि येणारे जे लोकसभा निवडणूक आहेत त्याच्यामध्ये सर्वांनी शांततेमध्ये एक भाग घ्यायचा आणि कुणीही आचारसंहितेचा भंग करू नये.